एक मिनिट.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
प्रहार जनशक्ती पक्षाचा हा सिग्नल तर करायचं काय? प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा.
प्रहार जनशक्ती पक्षातर्फे वाहतूक विभाग आणि जळगाव महापालिका यांना जळगाव शहरातील बंद असलेल्या सिग्नलबाबत निवेदन दिले होते आणि त्यावर कारवाई करून सिग्नल चालू करा अशी आमची मागणी होती. कारण की गेल्या काही दिवसामध्ये जळगाव शहराचा वाढता विस्तार बघता जळगाव शहराची संख्या वाढते, परि सर्व ठिकाणी वाहतूक असेल, सर्व गोष्टींच्या अडचणी वाढत आहेत. परंतु आपली महापालिका आणि डिंभ महाप्रशासन महापालिका जगातलं आठवं आश्चर्य असं आहे की त्याने चालू असलेले सिग्नल बंद केले आणि जळगाव शहरात फक्त डी एस पी चौक ते टावर चौक हा एकच रस्ता त्यांना दिसतो. त्या ठिकाणी फक्त सर्व यंत्रणा काम करते, बाकी शहरात नागरिक राहत नाही का? या ठिकाणी ह्या चौकामध्ये असेल किंवा अजून बरेच असे चौक आहेत त्या ठिकाणी रोज किरकोळ अपघात होतात, वा वाहनांचे रोज किरकोळ वादविवाद चालू असतात, शालेय विद्यार्थी असतील, नोकरवर्ग असेल, सर्व इकडनं वापरतात. पिंपळा उपनगराचा हा मुख्य चौक आहे, तरी या ठिकाणी कोणी लक्ष द्यायला तयार नाही. तर आमची प्रमुख मागणी होती आणि आम्ही त्याकरिता बंद असलेले सिग्नल यांना सिग्नलला पहा आणि फुले वाहा असं हे एक निषेध आंदोलन आम्ही केलेलं होतं. आणि आमच्या आधी प्रशासनाने आमची दखल घेतली आणि आज सकाळपासून सिग्नल यंत्रणा सुरू होण्यापूर्वी वाहतूक विभागाचे कर्मचारी येऊन त्यांनी यंत्रणा चालू केलेली आहे, त्याबद्दल त्यांचेही आम्ही आभार मानतो. आणि यापुढे शहरातील बाकी चौकात जरी ते सिग्नल बंद असतील तर ते तात्काळ सुरू करावे अशी आमची मागणी असेल, नाही तर त्या ठिकाणी जाऊन आम्ही आंदोलन करणार.
शहरात कुठेही असो, ज्या ठिकाणी त्रास होईल त्या ठिकाणी आम्ही जाणार आहे.
काय नाव आपलं?
अ, प्रवीण संतोष पाटील, महानगर अध्यक्ष, प्रहार जनशक्ती पक्ष, जळगाव. तसेच या रिंग रोडला आपण ज्या वापरतो या दुभाजकांमध्ये जे झाडं वाढलेले आहेत ते झाडांची संख्या इतकी वाढलेली की अ, पलीकडच्या लोकांना दिसत नाही कोण येत आहे, त्यामुळेही वाहनं होतात. आमची महापालिका विभागाला ही पण मागणी असेल की त्यांनी झाडं त्वरित अ, कापून ते व्यवस्थित करावे, तसेच ही बंद असलेली यंत्रणा लवकर सुरू करावी.
रिंग रोड इतकी गर्दी आहे की आज अ, इथे अ, ढिम्म प्रशासन, भोंगळ कारभार या महापालिकेचा तुम्हाला दिसतोय की चालू असलेले सिग्नल बंद पडू देतात आणि तिथे काही कोणत्याही पद्धतीचे सिग्नल नाही, काही नाही. आज आमचं निवेदन आठ दिवसापूर्वी हे समजलं होतं त्या प्रशासनाला आणि अ, म, आज कर्मचारी इथे येऊन अ, आज हे इथे सुरळीत करताय.
एरवी हा सिग्नल बंद एरवी हा सिग्नल बंद असतो का?
वाहतूक नेहमी बंद असतो. इथे कोणत्याही पद्धतीचं म, काही नाही. रोज किरकोळ किरकोळ अ, अपघात हे होत राहतात. आणि अ, आता समजा ज- स्कूल सुटली, शाळा सुटली की मुलं त्यांचा जीव मुठीत धरून कसे तरी ते अ, रोड क्रॉस करतात. एखादी मोठा अपघात झाला तर अ, ह्या प्रशासनाचा काय करायचं?
मागणी काय आहे दादा आपली आता?
हे सर्व सिग्नल अ, कार्यान्वित करावे ही आमची मागणी आहे आणि लोकांना सुरळीत रस्ता, अपघात होऊ नये म्हणून अ, म, हीच मागणी आहे आमची, सिग्नल लवकरात लवकर कार्यान्वित करावे.
तसेच महापालिकेने जे बंद.